अरे दादी बोला यार उसको. ए साहेब, दादा ते जैला घेऊन ये ना गाड्याला, ते गाणं बी चालू.
हॅलो, नाही एक दे ना पटकन.
थोड़ा सा साइड में लो बोलना.
अरे बड्डे आहे भावाचा, अरे जल्लोष साऱ्या गावाचा. असं नाही.
सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे असे संभाजीनगरचे उदाहरण सन्माननीय संजयजी शिरसाट यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजेंद्र भाऊ जंगल यांना विनंती करतो, त्यांनी मंचकावर यायचं आहे. संजू भाऊ तुम आगे बढ़ो, अरुण भाऊ तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
या भागातीलच नव्हे तर शहरातील सर्व पदाधिकारी, अरुणचा वाढदिवस आणि गडबडीत होणार नाही असं कधी होतंय का? मी स्टेजवर उभा राहिलो, मला भीती वाटायला मी पडा पडणार तर नाही ना?
काही झालं तर रामदास आठवले माझ्या बरोबर आहे. आपल्या कार्यकर्त्याचा वाढदिवस, आपल्या सहकार्याचा वाढदिवस, आपल्या मित्राचा वाढदिवस, ज्यांनी आपल्याला कधी काळी मदत केली अशाचा वाढदिवस. म्हणून अरुण, तुझा जरी आज वाढदिवस होत असला तर या लोकांचे तुझ्यावर आशीर्वाद आशीर्वाद आहेत हे कधी विसरू नको. मी पहिल्यांदा इथं नगरसेवक झालो होतो. क्रांतीनगर म्हणलं तर लोक घाबरायचे. मी पहिल्यांदा नगरसेवक झालो, कोकणवाडी क्रांतीनगर आपला एकच वार्ड होता. प्रयत्न मी केला, काही झाले सगळे मोठे तोडले, अशा शिव्या खाल्ल्या तर विचारता सोय नाही. परंतु जेव्हा सिमेंटचे रस्ते झाले तेव्हा सगळे खुश झाले, भाऊनी चांगलं काम केलं. मला आठवत होते की त्या टायमाला जो संघर्षाचा काळ होता त्या काळामध्ये सुद्धा एक क्रांतीनगरचं नाव होतं. उस्मान थोडं संध्याकाळचा येतो, जाऊ दे त्यांना, मजा त्याच्याशिवाय येत बी नाही कार्यक्रम. उस्मानपुऱ्यानंतर जर नाव घेतलं जायचं तर ते क्रांतीनगरचं होतं, कारण की क्रांतीनगरने जी काही क्रांती घडवली ती अख्ख्या जिल्ह्याने नाही तर महाराष्ट्राने पाहिलेली. नाव घ्यायची सुद्धा गरज नव्हती कधी काळी, फक्त मुछावर असा हात फिरवला तर नाव कुणाचं? अरे त्याच्या पहिले शेवगावकर. आनंद आल्यानंतर त्यांनी मुछाही वाढवल्या आणि केसही वाढवले. परंतु अरुण, कधी आपला असा वाढदिवस होत नव्हता. आपल्या इथले लोक कधी वाढदिवस करायचा, घरातल्या पोराला घेऊन करायचा, चार लोकांत करायचा. जेव्हा आपण समाजामध्ये काम करतो ना त्या टायमाला समाज आपल्याला कधी विसरत नाही, त्याचं हे चित्र आहे. मी आजही दहा वर्ष नगरसेवक, वीस वर्ष आमदार आहे, परंतु आजही मला वाटतं जर एखादा माणूस जरी माझ्यावर नाराज झाला ना, मी त्यांना मनवायचा प्रयत्न करतो. तर यासाठी एक माणूस जरी नाराज झाला तरी मला वाटतं की आपल्याकडून काहीतरी चुकलंय, हे मानणार आपण असलो पाहिजे. आणि ज्यांच्यामुळं आज हा वाढदिवस आपल्याला साजरा करतोय त्या बाबासाहेबाला कधी विसरता कामा नये, हे लक्षात ठेवा.
मी आता सामाजिक न्याय मंत्री झालो, मी पार किनवटला गेलो, मी इगतपुरीला गेलो, मी नाशिकला गेलो, या वीस तारखेला मी महाडला चाललो, मी भीमा कोरेगावला गेलो, एकवीस तारखेला माणला चाललोय. या महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे फिरत असताना मला फक्त एक जाणवतं की बाबासाहेबांनी कोणतं जग निर्माण केलं, काय जादू केली की आज सर्व समाज एकत्रितपणे एक आपला आवाज म्हणून उभं राहतं. मी समाजामधल्या अशा अनेक मान्यवरांना आता पाहतोय ज्यांची कधी माझी त्यांची ओळखही नव्हती. म्हणून आज हा वाढदिवस साजरा करताना भविष्यामध्ये आता आमचं वय झालंय, झालं का रे? मग पुढचा आमदार मीच का? वय झालं, थकलो आता. मग
संजू भाऊ, तुम्ही समाजासोबत राहिले तर इथून वीस वर्षापासून आमदार तुम्ही.
कसा आहे संजय शिरसाट, आपलं ते कामाचं नव्हतंच, ते आपल्या कामाचं नव्हतंच, म्हणून तो आता अरुण माझ्या बरोबर आहे, चिंता करू नको, तुझं काय भलं करायचं तुम्ही कर. म्हणून हे बघ आता सगळं म्हणाले अरुण भाऊ आगे बढो, अरे मैं या खडा होणार रे, हेच होतं, हेच होतं निवडणुकीमध्ये. म्हणून कोण कुणाच्या पुढं कोण कुणाच्या मागं, पण एक लक्षात ठेव, या जनतेला कधी विसरू नको, ज्यांच्यामुळं आपण आहोत हे कधी विसरता कामा नये. यांच्या आशीर्वादामुळे, यांच्या आशीर्वादामुळे आपण मोठे झालेलो आहोत, हे कधी विसरू नको. तुझ्यावर सर्वांची कृपा आहे. किती वर्षाचा ठेंगडा झाला मला माहित नाही, वर्ष फोर्टी एट लय लहान आहे, सिक्स्टी फोर वाटत नाही तसं राहावं लागतं ना. म्हणून वय तुझं आहे, उमेदीचा काळ आहे, निश्चित तथागताची कृपा तुझ्यावर आहे, बाबासाहेबांची कृपा आहे आणि या जनतेचा आशीर्वाद आहे. ईश्वर चरणी एवढीच प्रार्थना करेल, तुला उदंड आयुष्य मिळो, तुला कोणताही संकट तुझ्यावर येऊ येऊ नये. कसं येईल, पालकमंत्री मीच आहे.
म्हणून तुझ्यावर कोणतंही संकट येणार नाही, आलं तर निस्ताराची जबाबदारी माझी आहे, म्हणून काही गडबड करू नको, त्याच्यामुळे आपल्याला काही होणार पण नाही, हे सुद्धा काळजी घे. या समाजाची सेवा तुझ्या हाताने घडो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, तथागताच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा सर्वांचं, आलेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. जय भीम, जय भारत.
आज आपल्या माननीय संजय शिरसाट साहेब व तसेच जिल्हाध्यक्ष राजेंद्र जंजाळ, महाराष्ट्राचे नेते अमितजी भुजबळ, दुसरे महाराष्ट्राचे नेते किशोरदादा थोरात, तसेच संभाजीनगरचे माजी उपमहापौर आणि मी माझ्या वतीनं, बोर्डे परिवारच्या वतीनं मी यांचा सर्वांचा सत्कार करतो आणि ह्या कार्यक्रमाला वाढदिवसाच्या ते आले त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद, आभार मानतो. आणि संजय भाऊ, लवकरच लवकरच मी आपला मी आता बऱ्याच जणांचा सत्कार झाले, तुम्ही बघितलं असेल, पण अरुण बोर्डे सत्कार घेणार आहे आणि अरुण बोर्डे सत्कार घेतल्याच्या नंतर पुऱ्या महाराष्ट्रामध्ये चर्चा होईल या सत्काराची. सत्कार लवकरच घेणार, तुमची तारीख घेणार आणि सत्कार. आणि तेच त्याच्यानंतर मी आपले तापडिया ग्राउंड आहे, सॉरी तापडिया मंदिर आहे, त्याच्या बाबा त्याच्या बाजूला एक बाबासाहेबांचा पुतळा आहे. तो बाबासाहेबांचा पुतळा मी बनवला आहे, तो अठरा लाखाचा बाबासाहेब साहेबांचा पुतळा आहे. मी एक रुपया कोणाकडून घेतलेला नाही, पण त्या बाबासाहेबांच्या उद्घाटनाला तुम्हाला विनंती आहे की आपण एकनाथ शिंदे साहेबांची आम्हाला एक तारीख घेऊन द्यावा, ही आपल्याकडून अपेक्षा करतो. आणि लवकरच मी त्या बाबासाहेबांचं उद्घाटन आणि तुमचा सत्कार सोबतच घेणार आहे. मी सर्वांचं माजी उपमहापौर नंदी घोडेले, राजू जंजाळ, जाधव साहेब, थोरात साहेब, भुजबळ साहेब, रूपचंदजी वाघमारे आणि पालकमंत्र्यांचा यांचा मी सत्कार करतो. ते इथं आल्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो आणि त्यांचा सत्कार करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संजय भाऊ शिरसाट तुम आगे बढ़ो, अरुण भाई बोर्डे तुम आगे बढ़ो, अरुण भाई बोर्डे तुम आगे बढ़ो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संजू भाऊ शिरसाट तुम आगे बढ़ो. न्यायमंत्री तथा पालकमंत्री संजय भाऊ शिरसाट या दोघांचा किरणने सत्कार करण्यात येत आहे. कृपया पुढे घेऊ पुढे.
गाडी पुढे घालवा.
चला चला.